आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सांगली कोल्हापुर मार्गावर बसवाण्णा खिंड येथे नाकाबंदी. 31 डिसेंबर निमित्त वाहनांची पोलिसांनी केली तपासणी. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर पोलीस आणि हातकणंगले पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली कोल्हापूर रोडवरील बसवाण्णा खिंड येथे नाकाबंदी करण्यात आली. 31 डिसेंबर सरत्या वर्षाला निरोप आणि नव्या वर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर पोलीस ठाणे आणि हातकणंगले पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने वाहनांची तसेच वाहन चालकांची कडक तपासणी करण्यात आली. त्यासाठी कोल्हापूर सांगली रोडवरील बसवाण्णा खिंड येथे पोलिसांनी नाकाबंदी केली होती. या नाकाबंदी दरम्यान विदाऊट हेल्मेट, सीट बेल्ट, दारू पिऊन गाडी चालवणे अशा 112 इसमांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती DYSP Krishnath Pingale यांनी दिली. आज कोरेगाव भीमा या ठिकाणी दलित बांधव पुण्याकडे जात आहेत. या अनुषंगानेही आज सांगली कोल्हापूर मुख्य मार्गावर बसवंत येथे नाकाबंदी करण्यात आली अशी माहिती DYSP Krishnath Pingale यांनी दिली.
आज या वर्षाचा पहिला दिवस, कालचा 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन आणि आज 1 जानेवारीचं सेलिब्रेशन, या पार्श्वभूमीवर बसवाण्णा खिंड या ठिकाणी हातकणंगले पोलीस ठाणे आणि जयसिंगपूर पोलीस ठाणे यांची संयुक्त नाकाबंदी आयोजित केलेली आहे. या नाकाबंदीच्या दरम्यान विना हेल्मेट, विदाऊट हेल्मेट जे लोक आहेत, जे लोक ड्रायव्हिंग करतात त्यांच्यावर कारवाई करणं, ड्रंकन ड्रायव्हिंग म्हणजे दारू सेवन करून गाडी चालवणं अशा इस्मांवर कारवाई करण्याचं काम चालू आहे. आज कोरेगाव भीमा या ठिकाणी सुद्धा काय दलित बांधव पुण्याच्या दिशेनं जात आहेत, त्या अनुषंगाने ही नाकाबंदी अरेंज केलेली आहे आणि या नाकाबंदीमध्ये जवळजवळ 112 लोकांवर कारवाई केलेली आहे.